श्री स्वामी समर्थ मंडळी, आज आमच्या इथं अन्नप्राशनाचा कार्यक्रम होता. माझी पुतणी आज सहा महिन्यांची पूर्ण झाली आणि तिचे तिचे अन्नप्राशन आम्ही आज ठेवले होते. बाहेरून काही न आणता आम्ही आज घरीच मी पावभाजी बनवायचे ठरवले आणि पा पावभाजी बनवतेच आहे, तर म्हटलं चला व्हिडिओसुद्धा होऊन जाईल आपला, म्हणून मी व्हिडिओ करायला घेतला. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो फ्रेंड, आज मी पावभाजी बनवत आहे. आज आमच्या इथं अन्नप्राशनचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आज वीस जणांची पावभाजी मला बनवायची आहे आणि शॉर्टकट पावभाजी कशी बनवायची ही रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी आधी तेल तापवून घेतलं आहे. कुकरमध्ये तेल जास्त तापल्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. आणि बघा, याच्यात बीटरूट पावभाजीला छान कलर येण्यासाठी याच्यामध्ये फ्लॉवर घेतलेले आहे, वाटाणे आणि बटाटे साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे बारीक काप करून. सुद्धा टमाटर सुद्धा मी याच्यातच टाकणार आहे वाफवायला. आणि तेल तापलेलं आहे तर याच्यात मी लसूण टाकणार आहे. दोघांकडे थोडं थोडं टाकायचं आहे, कारण एका कुकरमध्ये सर्वच मावणार नाही. फॅन बंद करून द्या ताई. फोन आलाय. आधी मी याच्यात लसूण टाकला. अख्खा लसूण टाकायचा आहे आपल्याला, साल काढून, बारीक चिरायची गरज नाही कारण तो ऑलरेडी शिजणारच आहे. नंतर याच्यात थोडेसे बटाटे टाकले, थोडेसे वाटाणे टाकले. अर्ध्या अर्ध्या क्वांटिटी मध्ये आपल्याला दोघीकडे टाकायचं आहे. आता फ्लॉवर टाकते मी याच्यामध्ये. फ्लॉवर आधी मी स्वच्छ बारीक चिरून गरम पाण्यामध्ये दोन मिनिटं वाफवून घेतले आहे, जेणेकरून त्याच्यातले त्याच्यातले सर्व बारीक घाण निघून जाईल म्हणून.
आता हे बघा बीटरूट आहेत ना, ते आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे आहे. बीट आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. बीटरूट आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मगच त्याचे बारीक काप करायचे आहे. नंतर त्यांना धुवायची गरज नाही. बीटरूटमुळे छान पावभाजीला छान कलर येतो. त्यानंतर इथं मी टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो याच्यामध्ये वाफवून जातात म्हणून याला बारीक चिर चिरायची काही गरज नाही. दोन्हीकडे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मग लाल तिखट टाकायचे आहे. पावभाजी थोडी स्पायसी छान लागते म्हणून इथं मी दोघं कुकरमध्ये लाल तिखट टाकणार आहे. आणि हे बघा सुहाना पावभाजी मसाला. आधीच माझ्या नणंदबाईंनी पूर्ण तयारी करून ठेवलेली होती. मी फक्त इथं पावभाजी टाकते आहे. इथं मी दहा दहा वाल्या पाच पुड्या टाकणार आहे. एका कुकरमध्ये तीन आणि एका कुकरमध्ये दोन. नंतर फक्त आपल्याला तेलामध्ये कांदा कांद्याची फोडणी द्यायची आहे आणि जिंजर गार्लिक पेस्ट त्याच्यात आपण ऍड करणार आहोत. तुमच्याकडे आता माझ्याजवळ अद्रक अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी फक्त लसूण याच्यात टाकलेला आहे. थोडीशी कलर पुरता आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीचं प्रमाण जास्त ठेवायचं नाही. थोडासा गरम मसाला मी टाकते आहे याच्यामध्ये. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
आमच्या घरात खूप लहान मुलं गोंधळ घालत आहे, त्यामुळे तुम्हाला आवाजाला थोडा प्रॉब्लेम झाला असेल त्याबद्दल माफी. आज पाहुणे येणार आहे आणि आज नेमकं पाणी संपलं, म्हणून आम्ही इकडून तिकडून अरेंजमेंट केली पाण्याची आणि माझ्या लहान सासूबाई पाणी भरत आहे. हे पूर्ण व्हेजिटेबल्स आपल्याला छान पैकी होऊ द्यायचे आहे, शिजू द्यायचे आहे. तेलामध्ये वाफ तेलामध्ये वाफू द्यायचे आहे. तेलात छान असे वाफवले की याच्यात आपण पाणी घालणार आहे. काय माहिती खिचडी खिचडी अशी. बघा, याच्यात आपण पाणी घातलं आणि पण आपल्याला जास्त नाही घालायचं. हो, आपला चांगला होता. हो, करते लावून घेऊ. इकडचं पण लावून द्या. या माझ्या जेठानी बाई, त्या ननद बाई. हा,
आज काय मेनू आहे तुमचा?
माहिती आहे तुम्हाला आज काय बनतंय ते? आज तर पावभाजी बनते.
आज मोठे सासूबाईंना छोट्या सासूबाईंना कामाला लावलेलं आहे.
जेठानी बाई,
जेठानीबाई, जेठानीबाई मला काय मला मला नाही करायला लावलं त्यांनी.
माझी सूनबाई.
हा आहे आज आमच्या कार्यक्रमाचा चेहरा. यांचाच अन्नप्राशनाचा कार्यक्रम आहे आज. हर्षा, हर्षा, ए दिदा,
हा दिदाचा भाऊ, मम्मा, दिदाचा भाऊ.
याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, कारण आपल्याला छान पैकी एकदम मऊ असं शिजलेलं पाहिजे. शिट्ट्या छानपैकी झालेल्या आहे. चार पाच शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेतल्या आहे आणि इथे कांदे साल काढून ठेवलेले आहे आधीचे. आता आपण हे पूर्ण बारीक चिरून घेणार आहोत. कांदा कांदा आपला चिरून झालेला आहे. भाजी चांगली शिजलेली आहे आपली. एक्स्ट्रा जे रश्श्याचं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. पूर्ण पाणी आपल्याला चांगलं काढून घ्यायचं आहे. हा रस्सा आपल्याला टाकायचा नाही, कारण आपण ग्रेव्ही नंतर फोडणीमध्ये ऍड करणार आहोत. एका मोठ्या भांड्यात परात मध्ये मी काढून घेतलेला आहे सर्व. या दुसऱ्या कुकर मधलं पाणी पण मी तर रस्सा काढून घेते. मी काढते याच्यासाठी आहे, कारण जेव्हा आपण ते बारीक करणार, मॅश करणार आहोत ना, आपल्याला चांगलं बारीक करता येते एकदम सोप्या पद्धतीने. हे बघा, ही ग्रेव्ही आपण अशी अशी राहू देणार आहोत आणि याचं आपल्याला काम आहे, कारण पूर्ण टेस्ट ग्रेव्ही मध्येच आहे. हे बघा, पातेल्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तेल आपल्याला चांगलं तापू द्यायचं आहे.
आज मी खूप दिवसांनंतर ब्लॉग करते आहे, कारण सध्या खूप धावपळ चालू होती आणि रक्षाबंधन वगैरे सगळे सण एकत्र आले की मग काही ब्लॉग करायचं जमत नाही. आता तेल चांगलं तापलेलं आहे, पूर्ण कांदा मी याच्यामध्ये टाकून देते. हे पूर्ण आपल्याला छानपैकी मॅश करून घ्यायचं आहे. हम्म हा घ्या, करता का तुम्ही? करा. या माझ्या भाचीबाई लहान, केव्हांची इच्छा आहे त्यांची माझी मदत करायची. हाय करून द्या तिथं. करा बाय. हळूहळू हा, गरम आहे. हा बोला. होत आहे का?
रेकॉर्डिंग चालू आहे.
हा, रेकॉर्डिंग चालू आहे. दाखवा. श्री स्वामी समर्थ. बाबांचं डॉन बघा, असं छानपैकी बारीक झालेलं आहे. कारण हे जास्त जर क्वांटिटी असली भाजीची तर आपल्याला गॅसवर करायला खूप अवघड जातं, त्यामुळे हे असं गाळून घ्यायचं आणि पहिले असं मॅश करून घ्यायचं. आपलं तयार झालेलं आहे. जिंजर गार्लिक पेस्ट टाकते आहे मी. इथे मी रेडीमेड वाली जिंजर गार्लिक पेस्ट वापरली आहे.
जर ही नसेल तर तुम्ही जेव्हा आपण सर्व भाज्या शिजवता ना तेव्हा त्याच्यामध्ये अद्रक टाकून द्यायचं. आधी मी लसूण पण टाकला होता, त्यामुळे थोडी कमी क्वांटिटी मध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आणि आता आपल्याला ती पण चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आपला कांदा पण छान परतून झालेला आहे. मी त्याच्यात नंतर जिंजर गार्लिक पेस्ट टाकली होती. हे बघा, आता या कांद्यामध्ये आपण जो पावभाजी मसाला आहे दोन पॉकेट, ते मी आता परत याच्यामध्ये वरतून फोडणीसाठी टाक टाकलेले आहे. बाहेर देऊन द्यायला मामीकडे धुवायला सांगितलं म्हणजे मसाला पण आपल्याला परतून घ्यायचा छान. तर हा पूर्ण पूर्ण ज्या व्हेजिटेबल्स आपण बारीक केलेले आहे ते आपण मसाल्यामध्ये सोडून द्यायचा. मग आपल्याला आता ही जी ग्रेव्ही आपण बनवली ती पण याच्यात टाकणार आहोत. आता एक चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त दहा ते पंधरा मिनिटं मीडियम फ्लेमवर परत एकदा शिजवून घ्यायचं. जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता असेल तरच वरतून आपल्याला दुसरं पाणी ऍड करायचं आहे, नाहीतर पाणी ऍड करायची गरज नाही, भासत नाही. हे बघा, आता याच्यात आपण दोन अमूल बटर टाकणार आहोत. मग होऊन जातं की ते बंद होऊन जातं. इथं दोन क्यूब मी टाकून दिलेले आहेत.
हे बघा, इथे दोन क्यूब मी टाकलेले आहेत अमूल बटरचे. आता ते ऑलरेडी गरम मुळे मेल्ट होऊन जातील. आता दहा मिनिटं आपल्याला झाकण बंद करून मस्त वाफवू द्यायचं आहे. मग आपली पावभाजी झाली रेडी. हे बघा, बटर पण छान मेल्ट होण्यातच आहे. आता याच्यात मस्त कोथिंबीर टाकून घेऊ आपण. सर्व छान मिक्स करून घेऊया. बटर हे आता मी गॅस बंद करते आणि बटर त्याच्यात भाजी गरम असल्यामुळे ते मेल्ट होऊन जाणार आरामशीर हळूहळू. आणि आपली आता पावभाजी रेडी झालेली आहे. आता माझी किचनची ड्युटी संपली. आता मी डेकोरेशन करणार आहे आणि डेकोरेशनचा व्हिडिओ सुद्धा मी बनवणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.